ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूर ते गारगोटी पालकमंत्र्यांच्या घरी पायी दिंडी. महाराष्ट्र राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीचे अनोखे आंदोलन. राज्यातील सर्व अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना व वर्ग तुकड्यांना वाढीव टप्पा देण्याबाबत निर्णयाची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही, त्यामुळे अनोखे आंदोलन करण्यात आलं आहे.
महाराष्ट्र राज्य विना अनुदान शाळा कृती समितीच्या वतीनं पालकमंत्र्यांच्या घरी कोल्हापूर ते गारगोटी पायदिंडी काढत हे आंदोलन करण्यात आलं. कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळेमधील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. कोल्हापुरातील दसरा चौक येथून सुरू झालेली ही पायदिंडी कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या घरी गारगोटी येथे जाणार आहे. पुढे अशाच पद्धतीने प्रत्येक जिल्ह्यातील पालकमंत्र्यांच्या घरी पायदिंडी काढणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं.
आदेशाची अंमलबजावणी व्हावी आणि त्या आदेशाची अंमलबजावणी होत असताना त्या ठिकाणी निधीची तरतूद झाली पाहिजे. खऱ्या अर्थानं एक जून दोन हजार चोवीस पासून यांना वीस टक्के हा टप्पा वाढ झालेला आहे आणि हा मंत्रिमंडळात झालेला निर्णय आहे. परंतु दुर्दैवानं त्या ठिकाणी जर बघितलं तर हिवाळी अधिवेशनामध्ये तरतूद झाली नाही, अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतूद झाली नाही, परंतु आता येणाऱ्या पावसाळी अधिवेशनात कोणत्याही परिस्थितीत ही तरतूद झाली पाहिजे आणि या आमच्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी या नवीन टप्पावाढीचा पगार जमा झाला पाहिजे. यासाठीच खऱ्या अर्थानं शासनाला जाग आणण्यासाठी हा पदयात्रा या ठिकाणी आयोजित केली गेलेली आहे. हे आंदोलन जे आहे म्हणजे हे चालूच आहे आंदोलन, त्याच्यामधला हा दुसरा टप्पा आहे आणि ह्याच्या पुढचाही टप्पा हा मोठा असणार आहे या ठिकाणी जगदाळे सरनी सांगितलेलंच आहे. त्या ठिकाणी काल सुद्धा शिक्षण मंत्र्यांच्या समवेत बैठक झाली, त्या बैठकीमध्ये सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी फक्त उत्तर असं दिलं की आम्ही वित्त विभागाला फाईल जमा करतोय, फाईल जमा करून त्या ठिकाणी वित्त खातं मंजूर करत नाही. त्या ठिकाणी मंत्र्यांनी, त्या शिक्षण खात्यातील अधिकाऱ्यांनी खऱ्या अर्थानं पाठपुरावा करून तो निधी तर-, निधीची तरतूद करून घ्यायला लागते, ती त्यांनी करावी, यासाठीच खऱ्या अर्थानं हे आंदोलन होतं.
या पावसाळी अधिवेशनामध्ये आपण हे मुद्दे उचलून धरणार आहात काय नेमकं?
या पावसाळी अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी नक्की आपण या टप्पावाढीचा जो प्रश्न आहे हाच खऱ्या अर्थानं उचलून धरणार आहोत.
हे काल आज मोर्चा करताय, काय मागण्या कशा पद्धतीने?
चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला महाराष्ट्र शासनाने टप्पावाढीचा निर्णय घेतला आणि टप्पावाढ निर्णय घेतल्यानंतर त्याची तरतूद कोणत्याही प्रकारची केली नाही. गेले पंच्याहत्तर मागच्या ऑगस्टमध्ये पंच्याहत्तर दिवस सलग आंदोलन केलं, त्यावेळी जी आर काढला आणि काढल्यानंतरही तरतूद केली नाही. पावसाळी अधिवेशनात सॉरी हिवाळी अधिवेशनात होईल असं वाटत होतं, तेही तरतूद केली नाही. आर्थिक बजेट मार्चमध्ये जे होतं त्याच्यामध्ये सुद्धा तरतूद केलेली नाही. नाईलाजास्तव महाराष्ट्रामध्ये प्रत्येक पालकमंत्र्यांच्या दारात आम्ही पायदिंडीने जात आहोत आणि त्या ठिकाणी निवेदन देणार आहोत की चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करा आणि येणाऱ्या पावसाळ्या अधिवेशनामध्ये त्याची निधीची तरतूद करा. यासाठी हे कोल्हापूरचे गारगोटी पायी आंदोलन आहे. खंडेराव जगदाळे.
मागे मागे तू जरा.